आगामी लोकसभा आणि निवडणुका येऊन ठेपल्या आहेत. खरं तर कुठल्याही क्षणी या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे आणि अशातच काल सोशल मीडियावर एक पत्रक जाहीर झालं, जे व्हायरल झालं आणि त्यामुळे देशभरात एकच खळबळ उडाली. देशात लोकसभा निवडणूक याच वर्षी होणार आहे जसं आपण म्हणतोय आणि या निवडणुकांमध्ये कुठेतरी इंडिया आघाडी जी आहे, जी विरोधकांची आघाडी आहे, ही इंडिया आघाडी विरुद्ध भाजप असा हा सामना या येत्या निवडणुकांमध्ये रंगणार असल्याचं पाहायला मिळतंय. आणि या निवडणुकांची जी तयारी आहे ती सर्वच पक्ष सध्या तयारीला लागले आहेत, तशी रणनीती आखतायत आणि अशातच येत्या 16 एप्रिलला निवडणुका लागणार असल्याचं हे जे पत्र आहे ते सोशल मीडियावर व्हायरल झालं. खरं तर केंद्रीय निवडणूक आयोगानं कुठलीही पत्रकार परिषद न घेता हे पत्रक व्हायरल झालं, त्यामुळे सगळीकडेच या पत्रामुळे खळबळ उडाली होती. हे जे पत्र आहे ते सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालं आणि या पत्रात 16 एप्रिल 2024 ही तारीख नमूद करण्यात आली होती. या 16 एप्रिलला लोकसभा निवडणुका घेतल्या जातील असं या पत्रात म्हटलं होतं. निवडणूक आयोगाचं हे पत्र असल्याचं दावा केला जात होता आणि या तारखा, ही जी तारीख आहे 16 एप्रिलची, ही तारीख समोर आल्यामुळे कुठेतरी चर्चांना उधाण आलं. दरम्यान निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून मात्र हा दावा फेटाळण्यात आला. हे जे पत्रक आहे ते फक्त संदर्भासाठी आहे, फक्त आमच्या संदर्भासाठी आहे असं म्हणण्यात आलं आणि ही जी तारीख आहे ती तात्पुरती तारीख देण्यात आली असं सुद्धा त्यांच्याकडून सांगण्यात आलं. निवडणुकीची सुरुवातीची तारीख आणि जी अंतिम तारीख आहे याचा आराखडा तयार करण्यासाठी 16 एप्रिल 2024 ही तारीख ठरवण्यात आल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलं. त्यामुळे चर्चांना हे जे उदाहरण आलं होतं त्यानंतर हे ट्विट करण्यात आलं होतं आणि या संदर्भात हे स्पष्टीकरण देण्यात आलं. मात्र असं जरी असलं तरी आता पुन्हा एकदा कुठेतरी ही जी बातमी आली या 16 एप्रिलची निवडणुकांची, त्यानंतर कुठेतरी आता लगेचच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीमध्ये हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. कारण कुठल्याही क्षणी निवडणुकांच्या तारखा लागू शकतात आणि अशातच आता महाविकास आघाडीमध्ये आपण पाहतोय की लोकसभा जागा वाटप जे आहे महाविकास आघाडीमध्ये, यामध्ये कुठेतरी संघर्ष पाहायला मिळतोय. मागच्या अनेक दिवसांपासून शिवसेनेनं यापूर्वी 23 जागांवर दावा केला होता आणि काँग्रेसने मात्र या सगळ्याला शिवसेनेला विरोध केला होता, ज्यावरून महाविकास आघाडीच्या अंतर्गत नाराजी पाहायला मिळाली होती. आणि अशाच पार्श्वभूमीवर आता आपण पाहतोय की उद्या महाविकास आघाडी एक महत्त्वाची बैठक घेणार आहे. आपल्यासोबत सध्या आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आहेत. चेतन यांच्याकडून आपण याविषयी अधिक माहिती घेऊयात. चेतन, काय सांगाल या संदर्भात, नेमकी काय माहिती आहे?
मानसी, नक्कीच आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने तू सांगितलेलं आहेस, काल एक पत्रक जे आहे हे सोशल मीडियावर व्हायरल झालं होतं आणि यात 16 एप्रिल 2014ला एक टेंटेटिव्ह तारीख जी आहे ही लोकसभेच्या निवडणुका घेण्याची पूल डे असणार आहे असं त्यात नमूद केलं होतं. मात्र त्यानंतर जर आपण पाहिलं तर चर्चांना उधाण येताना आपल्याला पाहायला मिळालं आणि त्या पार्श्वभूमीवर आता महाविकास आघाडी देखील फास्ट ट्रॅकवर आल्याचं पाहायला मिळतंय. मोठी हालचाल जी आहे ही आता महाविकास आघाडीमध्ये देखील होताना पाहायला मिळते आहे. उद्या मुंबईमध्ये एक बैठक जी आहे, दिवसभर खरं तर ही बैठक जी आहे या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे तिन्ही प्रमुख पक्ष शिवसेना, राष्ट्रवादी congress आणि congress हे तिन्ही प्रमुख पक्ष असणारच आहेत. त्यासोबत या बैठकीचं निमंत्रण जे आहे हे वंचित बहुजन आघाडीला देखील देण्यात आलेलं आहे आणि प्रकाश आंबेडकर यांना या बैठकीत उपस्थित राहण्यासाठी हे निमंत्रण जे आहे हे दिलं असल्याचं माहिती जी आहे ती सध्या समोर येते आहे. त्यासोबत डावी आघाडी जी आहे त्यांना देखील या बैठकीचं निमंत्रण जे आहे ते देण्यात आलेले आहे. ही संपूर्ण माहिती जी आहे ही काही वेळापूर्वी संजय राऊत यांनी पत्रकार परिषद घेतली होती. या पत्रकार परिषदेत बोलताना संजय राऊत यांनी उद्याच्या या बैठकीची माहिती जी आहे ती दिलेली आहे. मात्र आपण जर पाहिलं तर शिवसेना अजूनही 23 लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्या लढवण्यावर ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या पत्रकार परिषदेत बोलताना संजय राऊत यांनी हे देखील स्पष्ट केलेलं आहे की ही उद्याची जी बैठक आहे ही दिवसभर चालणार आहे आणि ही बैठक जी आहे ही जागा वाटपासाठी निर्णायक बैठक ठरणार आहे आणि कदाचित ही शेवटची बैठक जागा वाटपासंदर्भात ठरू शकते असं मत जे आहे हे संजय राऊत यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे आता उद्या नेमकं बैठकीत कोण कोण दाखल होतं, कोण कोण येतं, प्रकाश आंबेडकर देखील या बैठकीला उपस्थित राहतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि नेमकं जी 23 जागांची जी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात येते आहे त्यावर काय निर्णय होतो या महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. हा तिढा जो निर्माण झालेला आहे जागा वाटपावरून, 48 लोकसभा जागा आहेत महाराष्ट्राच्या, त्यातल्या 23 जागांवर शिवसेना आपला दावा ठोकता आहे आणि या 23 जागा शिवसेनेला देण्यात येतात का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि उद्याच्या बैठकीतून नेमकं जागा वाटपावर कोण नेमक्या कोणता पक्ष किती जागा लढवणार हे देखील स्पष्ट होणार आहे. मानसी,
संदर्भात आणखी एक प्रश्न असा विचारावासा वाटतो, तो म्हणजे जसं की तुम्ही सांगितलात की ठाकरे गटाचे हे जे प्रवक्ते आणि खासदार आहेत संजय राऊत, त्यांनी या संदर्भात पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी या उद्याच्या बैठकी संदर्भात हे भाष्य केलं आहे. आणि संजय राऊत, जसं की तुम्ही म्हणालात की संजय राऊतांनी आपण 23 जागांवर, शिवसेना 23 जागांवर ठाम असल्याची त्यांनी भूमिका घेतली आहे. मात्र असं जरी असलं तरी congress आणि राष्ट्रवादीची याबाबत काय नेमकी भूमिका आहे?
नक्कीच मानसी, आपण जर पाहिलं तर या जागा वाटपावरून आधी देखील महाविकास आघाडीच्या बैठका ज्या आहेत त्या पार पडल्या होत्या आणि यात शिवसेनेला 23 जागा देण्यावर एकमत झाल्याचं नव्हतं अशी माहिती जी आहे ती समोर येत होती. काँग्रेसचे प्रवक्ते असतील किंवा नेते असतील किंवा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले असतील यांनी देखील यावर त्यांची भूमिका जी आहे ती स्पष्ट केली होती. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील या जागा वाटपाला म्हणजे या 23 जागा शिवसेनेला देण्याला नकार जो आहे तो दर्शवला होता. त्यामुळे कुठेतरी हा जागा वाटपाचा जो तिढा आहे हा कायम राहिला होता. मात्र उद्याची ही जी बैठक आहे या बैठकीमध्ये यावर सविस्तर चर्चा जी आहे ती होणार आहे आणि शिवसेनेने म्हटल्याप्रमाणे ज्या 23 जागा आहेत या शिवसेनेच्या पारंपरिक जागा आहेत. 23 जागा शिवसेना लोकसभेच्या लढवत आलेली आहे असं संजय राऊत यांनी देखील म्हटलेलं आहे. त्यामुळे राष्ट्रवादी congress आणि congress ह्या 23 जागा शिवसेनेला सोडतं का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. मानसी.
खरं तर मागच्या अनेक दिवसांपासून लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात महाविकास आघाडी असेल किंवा महाविकास आघाडीच्या विरुद्ध महायुती हे जे सरकार आहे त्यांच्या कुठेतरी या बैठकांचं सत्र पाहायला मिळतं. या बैठका सध्या जोरदार सुरू झालेल्या आहेत आणि सत्तेत असलेल्या महायुतीच्या तीनही पक्षांचं किंवा महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांच्या नुकतेच संयुक्त मेळावे सुद्धा पार पडताना पाहायला मिळत आहेत. मराठवाड्यातला लातूर, नांदेड असेल किंवा छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, त्यानंतर परभणी, हिंगोली, बीड यासारख्या अनेक ठिकाणी या पक्षातून संयुक्त मेळावे पार पडताना पाहायला मिळतात आणि या मेळाव्यांची सुद्धा कुठेतरी चर्चा होताना पाहायला मिळते. आणि हे मेळावे पार पडत असले तरी कुठेतरी काही नेत्यांची, कुठल्या काही प्रमुख नेत्यांची नाराजी सुद्धा असल्याचं पाहायला मिळतंय. कुठेतरी या प्रमुख ह्या ज्या आघाडी आहेत किंवा हे जे प्रमुख घटक पक्ष आहेत त्यांच्यात कुठेतरी मनोमिलन होतंय की नाही या जागा वाटपांवरून हे सुद्धा पाहायला मिळणार आहे. mahayuti sarkarचा जर का विचार केला तर राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये कुठेतरी हमरीतुमरी होऊ शकते का हे पाहावं लागेल. कारण यापूर्वी जेव्हा महाविकास आघाडीमध्ये हे दोन पक्ष होते, हे आमदार होते, त्यावेळेस कुठेतरी मतदारसंघांवरून किंवा जागा वाटपावरून, निधीवरून या दोन्ही पक्षांमध्ये कुठेतरी बाचाबाची होत असल्याचं पाहायला मिळत होतं आणि त्यानंतरच शिवसेनेचे हे आमदार वेगळे झाले, भाजपमध्ये गेले आणि त्यानंतर पुन्हा एकदा राष्ट्रवादीतला अजित पवार गट, ज्या गटावर राष्ट्रवादीच्या अजित पवारांवर सातत्यानं शिंदे गटाकडून टीका करण्यात येत होती, तोच गट पुन्हा एकदा शिवसेनेच्या शिंदे गटासोबत सत्तेत सहभागी झाला आहे. त्यामुळे आता या आगामी निवडणुकांमध्ये नेमकी जागा वाटपासंदर्भात कुठेतरी मनोमिलन होणार का, ऍडजस्ट कोणाला करावं लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच या महाविकास आघाडीमध्ये सुद्धा, जसं की चेतन यांनी आपल्याला सांगितलं की महाविकास आघाडीमध्ये सुद्धा वारंवार खटके उडत असल्याचं पाहायला मिळतंय. प्रामुख्यानं शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये हे खटके उडत असल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या सगळ्यामध्ये राष्ट्रवादीची भूमिका नेमकी काय असणार ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार. आणि हा वाद जो आहे या पक्षांमधला, हा वाद नेमका टोकाचा आहे किंवा कितपत टोकाला जातोय किंवा हा वाद संपवण्यात या प्रमुख नेत्यांना यश मिळणार का, हे पाहणं महत्त्वाचं राहील.